सिंधुदुर्ग जिल्ह्यात गणेशोत्सव हा मोठा सण आहे. अवघ्या तीन दिवसावर गणेश चतुर्थी येऊन ठेपली आहे. त्यामुळे तळ कोकणात उत्साहाचं वातावरण आहे. जिल्ह्यात प्रत्येक घरोघरी गणेश मूर्तीची स्थापना केली जाते. जिल्ह्यातील सर्व गणेश मूर्ती शाळांमध्ये गणेश मूर्तींवर शेवटचा हात फिरवण्याचं काम मूर्तिकार करतायत.
दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी पण आमच्याकडे पाचशेच्या वर मूर्त्या आहेत. ह्यावर्षी कोर्टाने परमिशन लेट मिळाल्यामुळे आमची घाई झाली, पण आम्ही वेळीच ते काम उरकलं आहे. आता ते लास्ट टचअपचं काम सुरू आहे. बाकी आमचं काम दरवर्षीप्रमाणे लवकर उरकलेलं आहे.
जिल्ह्यातल्या सर्व बाजारपेठा गणेश भक्तांनी फुलून गेल्या आहेत. आरास करण्यासाठीचे कापडी पडदे, फुलांच्या माळा, तोरणं याची आवक बाजारपेठांमध्ये फार मोठ्या प्रमाणात झाली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात हा गणेशोत्सव कालावधीमध्ये जवळपास बाराशे कोटी रुपयांची उलाढाल होत असल्याचं व्यापारी महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी दूरदर्शनशी बोलताना सांगितलं.
गणेशोत्सव आणि तळ कोकण याचं मोठं अतूट नातं आहे आणि या आठही तालुक्यात सुमारे वीस हजार दुकानं मोठी आणि वीस हजार लहान दुकानातून मोठ्या प्रमाणात खरेदी केली जाते आणि ही उलाढाल जवळजवळ बाराशे करोडपर्यंत मोठी आहे. आणि हे जे भक्तगण येतात, जे कोकणवासी येतात आणि मोठ्या उत्साहाने ते खरेदी करतात आणि हा पंधरा दिवस मोठ्या मोठ्या संख्येने माणसं येऊन मोठ्या उत्साहात ही खरेदी आणि उलाढाल हे मोठ्या प्रमाणात होते.
गणेशोत्सवाची ओढ लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांनाच असते. नोकरी धंद्यानिमित्त सिंधुदुर्ग जिल्हा बाहेर असणाऱ्या प्रत्येक कोकणवासी या सणानिमित्त आपल्या घरी परतत असतात.
आणि दरवर्षी ह्या सणाला येतो आम्ही, आवर्जून येतो. भले आम्हाला कसंही म्हणजे तिकीट नाही मिळाली काय, पण येतोच येतो. हे पाच दिवस गणपतीचे उत्सव एवढा चांगला वाटतो गावी. मुंबईपेक्षा आम्ही गावी खूप आनंदात साजरा करतो हा गणेशोत्सव. आणि सालाबादप्रमाणे हे गणपतीला एवढा मुलंही मजा करतात, जेवढं मुंबईमध्ये त्यांना नाही वाटत तेवढं त्यांनाही ओढ लागते गावाला येऊन गणेशोत्सव साजरा करायची.